तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली कावेरी जी आहे इकडे गुरुजींसमोर पूजा करण्यासाठी येऊन बसलेली असते. तेव्हा यश आता तिथे येतो तर विद्यावहिनी ज्या आहेत त्यासुद्धा सुंदर छान तयार होऊन तिथे आलेले असतात. तेव्हा विद्यावहिनी ह्या यशला बोलतात की भाऊजी तुम्ही इथे काय करता, ही इथे बायकांची पूजा होणार आहे, तुमचं काय काम आहे बरं इथे, असं विद्यावहिनी जेव्हा यशला बोलत असते तेव्हा मात्र यश काय जायला तयार नसतो, तो सारखा त्या कावेरीकडेच बघत राहतो. तेव्हा आता आई आता ह्या यशवर चिडतात, तेव्हा यश तिथून जातो. आता घरातील सर्व बायका ज्या आहेत या सर्व छान प्रकारे पूजा करत असतात आणि अगदी सुंदर अशा सर्वांनी नऊवारी साड्या घातलेल्या असतात. आपली कावेरी महाआरती करत असते, सुलक्षणा पण असते, माधवी पण असते आणि अमृतासुद्धा तिथे छान साडी घालून आलेली असते. तेव्हा सुलक्षणा आरती झाल्यानंतर आपल्या कावेरीला नैवेद्य आणण्यासाठी सांगते. तर कावेरी बोलते की हो मा, मी येते नैवेद्य घेऊन. इकडेही कावेरी लगेच किचनमध्ये नैवेद्य आणण्यासाठी जाते. तेव्हा मात्र ही आपली जी काही यामिनी आहे ती खूपच खुश होते, कारण आता यामिनीने ह्या नैवेद्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम करून ठेवलेला असतो. तेवढ्यात यश किचनमध्ये येतो. आता कावेरी यशला बोलते की अहो तुम्हाला इथे पाणी प्यायलासुद्धा अलाउड नाही आहे, तुम्ही इथे कसे आलेत किचनमध्ये? तेव्हा आता यश बोलतो की अहो तहान लागल्यावर काय करणार, मग यावंच लागणार ना. आता इकडे यश हा थोडंसं पाणी घेऊन पित असतो आणि कावेरीकडेच बघत राहतो. तेवढ्यामध्ये कावेरी ही जी आहे ती वळून बघत असते आणि यश कावेरीकडे बघत राहतो. इकडे ही कावेरी जी आहे ती यशला बोलते की तुमचं पाणी पिऊन झालं का? तर यश हो असं बोलतो. त्यानंतर इकडे कावेरी ही यशकडे बघते. यश लगेच बोलतो की अहो तुम्ही काय करत होता ते बघत होतो मी. तर आता इकडे कावेरी बोलते की यात काय आहे एवढं बघण्यासारखं. तेवढ्यामध्ये सुलक्षणा किचनमध्ये येते आणि ही या यशला बघते. ती लगेच यशला बोलते की तुला इथे काय सांगितलं होतं, किचनमध्ये यायचं नाही, घरात अजिबात पुरुषांनी थांबायचं नाही, काय करत होतास तू इथे? तेव्हा यश बोलतो की अगं आई मी पाणी प्यायला आलो होतो. तेव्हा ही सुलक्षणा आता ह्या यशवर चिडते, तर यश तेथून निघून जातो. त्यानंतर सुलक्षणा ही कावेरीला बोलते की नैवेद्याची तयारी झाली का? तेव्हा इकडे ही कावेरी बोलते की तीच तयारी करते. तेवढ्यात आता सुलक्षणा लगेच बोलते की अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने नैवेद्याचं पान वाढून तिकडे गुरुजींसमोर घेऊन ये. तर कावेरी हो असं बोलते. आता सुलक्षणा ही कावेरीकडे बघते आणि कावेरी ही सुलक्षणाकडे बघते. त्यानंतर कावेरी आता ते नैवेद्याचं ताट तयार करत असते. तर यमुना जी आहे ती आता गुपचूप तिथे किचनच्या आड येऊन लपून बघत असते, कारण ह्या यमुनाने थोडासा प्रॉब्लेम करून ठेवलेला असतो. ती त्या पानावर अगदी सुंदर असं जे काही नैवेद्याचं ताट आहे ते बनवत असते. तेव्हा यमुना आता गुपचूप बघत असते. यमुना ही आपल्या मनाशी बोलते की आता मी तुझी कशी वाट लावते तू एकदा बघच. त्यावेळेस इकडे सर्व पदार्थ जे असतात ते कावेरी आता त्या पानांवर वाढते आणि ते हळूच तेथून घेऊन जाणार असते. परंतु ही यमुना जी आहे ती आपल्या हातामध्ये एक बॉटल घेऊन तिथे लपून बसलेली असते. आता पौर्णिमा काकू यमुनाच्या जवळ जाते आणि बोलते की तू इथे काय करतेस? तर यमुना बोलते की शांत बस काकू, तू जा इथून, माझा थोडासा वेगळा प्लॅन आहे. तेवढ्यात आता इकडे काकू तिथून जातात. त्यानंतर यमुना लगेच आता ह्या कावेरीसमोर जाते. कावेरीला बोलते की तुला गुरुजींनी बोलावले, जा तिकडे. त्यावेळेस कावेरी ठीक आहे असे बोलते आणि यमुना लगेच या कावेरीला तिथून काढून देते. तेवढ्यामध्ये हातामध्ये जी काही बॉटल असते त्या बॉटलमधील थोडंसं औषध जे आहे ते आता त्या पुरणपोळीवरही थोडं थोडं यमुनाही टाकत असते आणि खूप मोठा गोंधळ आता ही यमुना घालून ठेवत असते. आता खूप खुश होऊन त्या बाटलीचंही कावेरी झाकण लावून घेते. त्यावेळेस इकडे आता ही यमुना आपल्या मनाशी बोलते की आता बघ तुझं काय होतं ते. आता पौर्णिमा काकू तिथे येतात आणि दोघीही खूपच खुश होतात. पौर्णिमा काकू आणि यमुना या दोघी त्या सर्व पुरणपोळ्यांवर थोडंसं ते औषध टाकतात आणि त्या पुरणपोळ्या आता ह्या आलेल्या बायकांना वाढणार असतात. तेवढ्यामध्ये इकडे आता ही पौर्णिमा आणि यमुना बोलते की थोडं थोडं टाक, जास्त नको टाकू. एकमेकींशी त्या थोडंसं कुजबूज करू लागतात. परंतु इकडे आता ही कावेरी इकडे गुरुजींच्या तिकडे आलेली असते. तर पौर्णिमा आणि ही कावेरी दोघीही तेथून पळून जातात. आता सुलक्षणा जी आहे ती गुरुजींना बोलते की खरोखर तुमची पूजा ऐकून खूप असं समाधान वाटलं. तेवढ्यामध्ये आपली कावेरी तिथे आलेली असते. तर सुलक्षणा ही कावेरीला बोलते की अगं तू मोकळीच का आली, नैवेद्य का नाही घेऊन आली? तेव्हा इकडे ही कावेरी बोलते की गुरुजींनी बोलावले म्हणून आले मी. तर सुलक्षणा बोलते की अगं तुला ताट घेऊन बोलावलं होतं गुरुजींनी. आता इकडे ही कावेरी पुन्हा पाठीमागे किचनकडे जाते. सुलक्षणा लगेच बोलते की अगं त्यांना दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे पूजेला, पटकन जाऊन ये, शास्त्रशुद्ध पद्धतीने हा नैवेद्य देवीसमोर गेला पाहिजे असं पण इकडे ही सुलक्षणा ह्या आपल्या कावेरीला सांगते. तर कावेरी ठीक आहे असे बोलते आणि पुन्हा किचनमध्ये जाते. आता यमुना आणि पौर्णिमा समोर येतात. तर सुलक्षणा यमुना व पौर्णिमाला बोलते की तुम्ही दर्शन घ्या. त्यावेळेस इकडे यमुना जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की ह्या घरातील पहिलीच ही मंगळागौर जी आहे कावेरीची ती चांगलीच गाजणार आहे. तेवढ्यामध्ये कावेरी ते नैवेद्याचं ताट जे आहे ते तिथे घेऊन येते आणि ह्या पौर्णिमा आणि यमुना तर खूपच खुश होतात. सुलक्षणासुद्धा खूप खुश होऊन बघत असते.
तेवढ्यामध्ये आता ही यमुना जी आहे ती पौर्णिमाला बोलते की अशा पुरणाच्या पोळ्या अजूनपर्यंत कुणी खाल्ल्या नसतील आणि खरोखर हा विचार करूनच मला अगदी सॉलिड आनंद झाला आहे. तेव्हा पौर्णिमा लगेच बोलते की एकदा वाचली, परंतु आज काही ह्या मुलीचं काही खरं नाही. आज ह्या आगाऊ मुलीला वाचवायला यश पण घरात नाही आहे, असं पण इकडे ही पौर्णिमा काकू ह्या यमुनाला बोलत असतात. तेवढ्यामध्ये सुलक्षणा जी आहे ती कावेरीला बोलते की आता इथे आपण सर्व सुवासिनी जेवायला बसू, तू त्यांना वाढ. तर कावेरी हो असं बोलते. त्यावेळेस आता सर्व बायका ज्या आहे त्या जेवण करण्यासाठी बसलेल्या असतात. विद्या जी आहे ती आपल्या ह्या सर्व बायकांना व्यवस्थित वाढत असते. तर सुलक्षणा बोलते की व्यवस्थित वाढ गं सर्वांना. त्यानंतर सर्व बायका आता जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तेव्हा सुलक्षणा ही सर्व बायकांना बोलते की अजिबात लाजायचं नाही बरं का, आणि कुणाला काय काय हवं आहे ते सांगा, कारण आपल्याला जेवण झाल्यानंतर मंगळागौरीचे खेळ खेळायचे आहे, असं पण सुलक्षणा ही सर्व बायकांना सांगत असते. इकडे यमुना, पौर्णिमा ह्यासुद्धा जेवण करण्यासाठी बसलेल्या असतात. माधवी पण बसलेली असते. तेव्हा अमृताही जवळ असते. तेव्हा सुलक्षणा ही माधवीला बोलते की अगदी निसंकोचपणे जेवण कर, तुझं हे माहेर आहे. त्यानंतर आता इकडे आपली कावेरी पण जेवायला बसलेली असते. त्यानंतर सुलक्षणा ही सर्वांना बोलते की देवीला आता नमस्कार करा आणि निवांतपणे जेवण करा. तर अमृता ही बघत असते. त्यानंतर सुलक्षणा ही कावेरीला बोलते की पोटभर जेव. तर इकडे ही कावेरी हो असं बोलते. आता विद्यावहिनीसुद्धा सुंदर नटलेल्या असतात. इकडे ही यमुना जी आहे ती थोडीशी पोळीचा थोडासा सेंट घेऊ लागते. तेवढ्यामध्ये इकडे आता ही यमुना जेव्हा वास घेत असते तेव्हा सुलक्षणाचं लक्ष या यमुनाकडे जातं. तर सुलक्षणा लगेच बोलते की यमुना, ही कुठली पद्धत ग जेवायची तुझी अशी, असा पुरणपोळ्यांचा कुणी वास घेतं का, असं पण इकडे ही सुलक्षणा बोलत असते. तर यमुना लगेच बोलते की अगं मा, तुला माहीत आहे का मला पुरणाच्या पोळ्या किती आवडतात. आज तर खूप खास दिवस आहे, इतका काही सुंदर असा सुवास येतोय, त्यामुळे म्हटलं एकदा वास घेऊन बघावं. तेवढ्यात आता पौर्णिमा बोलते की हो, यमुना बोलते ते अगदी क्लिअर बोलते. त्यानंतर यमुना आणि ही आपली पौर्णिमा दोघी एकमेकींकडे बघतात. ही अमृताही जेवण करू लागते, कावेरी पण जेवण करायला सुरू करते, परंतु यमुना आणि पौर्णिमा काही जेवण करायला सुरुवात करत नसतात. तेवढ्यामध्ये इकडे आपली ही जी काही माधवी आहे ती सुलक्षणाला बोलते की पुरणपोळी तर एकच नंबर झाली, जायफळ आणि वेलचीचा इतका काही स्वाद आहे, असं पण ही माधवी सुलक्षणाला सांगत असते. आणि ही जी काही पौर्णिमा आणि यमुना आहे त्या दोघी एकमेकींकडे बघत असतात. तर सुलक्षणासमोर बसलेली असते. त्यानंतर यमुना आणि पौर्णिमा एकमेकींकडे बघतात आणि बोलतात की ह्या बायका काही डोक्यावर पडल्या की काय, ह्या तर सर्व काही पुरणपोळ्या अगदी खाऊन घेऊ राहिल्यात, असं पण ह्या बायका एकमेकींशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये सुलक्षणा यमुनाला बोलते की तू का जेवायला सुरुवात करत नाही? तर यमुना लगेच बोलते की अगं मा, मला ह्या पुरणपोळीचा वास येतोय, त्यामुळे मला वाटलं की खाऊच नाही. तर सुलक्षणा बोलते की पुरणपोळीचा कुठे वास येतो का, काही पण कसं बोलते. अगं जायफळ आणि वेलची घातली आहे पुरणपोळीला, वास तर मस्त येणारच ना. तेवढ्यामध्ये इकडे ही विद्या बोलते की तुम्ही एकदा पुरणपोळी खाऊन बघा किती मस्त लागते ती. तर पौर्णिमा काकू हळूच हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे पौर्णिमा आणि ही यमुना पोळीचा एक एक घास खातात आणि दोघींनाही खूप त्रास होत असतो. इतका काही त्रास होऊ लागतो त्या लगेच खाली झोपून घेतात. आता सर्वजणी या पौर्णिमा आणि यमुनाकडेच बघत राहतात. बघा मित्रांनो, त्यांचाच डाव त्यांच्यावर उलटलेला आहे. या दोघींनी पोळीमध्ये जे काही औषध घातलेलं आहे त्यामुळे त्या दोघींनाच त्रास होतोय. आता आपली कावेरी जी आहे ही दोघींसमोर येते आणि बोलते की तुम्हाला त्रास होणारच. आता दोघेही इकडे कावेरीकडे बघत राहतात, कारण कावेरी लगेच बोलते की हे बघा, शेवटी जे पेराल ना तेच उगवत असतं, आपण जसं पेरतो तसंच उगवतो, असं पण कावेरी ही या आपल्या यमुनाला बोलते. तर यमुना लगेच बोलते की तू इथे काय करतेस? तर कावेरी बोलते की त्रास होतो का, पुरणपोळ्यांचा वास घेऊन तुम्हाला त्रास होत असेल ना, असं कावेरी ही यमुनाला बोलते. त्यावेळेस इकडे यमुना बोलते की म्हणजे हे सर्व तू केलं होतं का? आता तर ही यमुना खूप चिडते आणि यमुना लगेच बोलते की आता तुला सोडणार नाही मी. आता असं म्हणत ही कावेरीवर ही यमुना हात उचलते आणि तो हात जो आहे तो ह्या आपल्या कावेरीने घट्ट पकडलेला असतो. कावेरी ही यमुनाकडे बघते, दोघी एकमेकींकडे बघत राहतात, कारण कावेरीने चांगलाच यमुनाचा हात घट्ट पकडलेला असतो. पौर्णिमा काकूजवळ उभ्या असतात. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी जी आहे ती बोलते की आता तरी सुधारा तुम्ही, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, माझ्या वाकड्यामध्ये जाऊ नका, मग तुम्ही का ऐकायला तयार नाही, असं पण ही कावेरी आता यमुनाला धमकावत असते. दुसऱ्या कुणाला तरी घाबरत नाही परंतु देवाला तरी तुम्ही घाबरा, असं पण ही कावेरी यमुनाला बोलते आणि बोलते की लाज नाही वाटत का असे उद्योग करायला. तर आता पौर्णिमासुद्धा खूप टेन्शनमध्ये येते. कावेरी बोलते की तुम्हाला काय वाटलं, नैवेद्याच्या पुरणपोळीत गडबड करायला जाताल आणि मला कळणार नाही? तेव्हा यमुना बोलते की माझा हात सोड. तर कावेरी काय हात सोडायला तयार नसते. कावेरी लगेच बोलते की मी आता हात सोडणार नाही, तुमचा जो काही प्लॅन होता तो मी तुमच्यावरच उलटवला आहे, आता मी पण तुम्हाला दाखवते. तुम्हाला काय वाटतं, गावच्या मोकळ्या वातावरणात वाढलेली मुलगी आहे मी, तुम्ही किती जरी मला फसवायला जाताल ना तेव्हा मी तुमच्यापेक्षा हुशार आहे एवढं मात्र लक्षात असू द्या, असं पण ही कावेरी जी आहे ती ह्या यमुनाला बोलत असते आणि चांगलीच यमुनाला आता ही धमकावत असते. सर्व बायका समोर बसलेले असतात आणि विद्यावहिनी व अमृता ही सर्वांना पाणी देते. कावेरी आता सर्व बायकांना हळदी कुंकू लावते आणि अगदी सर्व वातावरण अगदी सुंदर असतं. तेवढ्यामध्ये इकडे ही एक बाई जी आहे ती आपल्या कावेरीला बोलते की थांब मी लावते हळदी कुंकू. तेव्हा आता अमृता आणि माधवीसुद्धा एकमेकींकडे बघतात. आता सुलक्षणा त्या बाईकडे बघत राहते. सुलक्षणा थोडा विचार करू लागते की नेमकं असं का म्हणाली ही.
तर दुसऱ्या बायका ज्या आहेत त्या ह्या आपल्या कावेरीला पुन्हा हळदी कुंकू काही लावून देत नसतात आणि हे सर्व बघून यमुना व पौर्णिमा खूपच खुश होतात. नंतर आता कावेरीला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण हे नेमकं काय सुरू आहे असं या कावेरीच्या मनाला वाटत असतं आणि ती सुलक्षणाकडेच बघत राहते. ज्यावेळेस मंगळागौरचा खेळ सुरू असतो त्यावेळेस आता ही यमुना जी आहे ती आपल्या कावेरीला धक्का देते आणि कावेरी ही साईडला जाऊन पडणार तेवढ्यामध्ये यश तिथे येतो आणि तिला आपल्या मिठीत घेतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.